दर्पण न्यूजच्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक नामदार प्रकाशराव आबिटकर, पालकमंत्री तथा राज्याचे सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री. राधानगरी तालुक्यातील कसबा तारळे मतदारसंघ यावेळी सर्वसाधारण महिला प्रवर्गासाठी आरक्षित झाल्याने अनेक नेत्यांची गोची झाली आहे. कसबा तारळे गावचे सुपुत्र व युवा नेते शेखर भैय्यासाहेब पाटील हे यावेळी इच्छुक होते, पण हा मतदारसंघ सर्वसाधारण महिला प्रवर्गासाठी आरक्षित झाल्याने आणि यापूर्वी निवडणूक लढवण्याची तयारी केली होती, आरक्षणाने त्यांना थांबावे लागणार आहे. मात्र ते आपली पत्नी सौ स्नेहल शेखर भैय्यासाहेब पाटील यांच्यासाठी भाजप पक्षाकडून आग्रही आहेत. शेखर भैय्यासाहेब पाटील हे खासदार धनंजय महाडिक युवा शक्तीचे राधानगरी तालुका अध्यक्ष आहेत. तसेच ते Maharashtra राज्य स्वराज्य फाउंडेशनचे अध्यक्ष आहेत. त्यांनी या मतदारसंघात खासदार धनंजय महाडिक युवा शक्तीच्या माध्यमातून विविध समाज उपयोगी कार्यक्रम राबवले आहेत. तसेच खासदार धनंजय महाडिक यांच्या माध्यमातून मतदारसंघातील अनेक गावात विकास कामे केली आहेत. शासकीय निमशासकीय कार्यालयामधून सर्वसामान्य लोकांना सेवा देण्यासाठी सहकार्य केले आहे. या मतदारसंघात अनेक रुग्णांना वैद्यकीय सेवेचा लाभ दिला आहे. शालेय विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक साहित्य वाटप व मदतीचा हात पुढे केला आहे. धार्मिक व सामाजिक संस्थांनाही मदत केली आहे. याचबरोबर झिम्मा फुगडी स्पर्धा, भव्य दहीहंडी स्पर्धा व होम मिनिस्टर स्पर्धेचे आयोजन करतात. या कामाच्या जोरावरच ते आपली पत्नी स्नेहल शेखर भैय्यासाहेब पाटील यांना खासदार धनंजय महाडिक यांच्या माध्यमातून ते भाजप पक्षाकडून उमेदवारी लढवण्यासाठी इच्छुक आहेत. त्यासाठी ते आपल्या पत्नी स्नेहल हिच्या उमेदवारीसाठीही ते भाजप पक्षाकडून आग्रही आहेत. शेखर भैय्यासाहेब पाटील यांनी कसबा तारळे जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टी आणि महायुतीतील घटक पक्षातील नेत्यांना व पदाधिकाऱ्यांना भेटण्यासाठी सुरुवात केली आहे. त्यांच्याकडे असणाऱ्या युवा वर्ग त्यांच्या पत्नीच्या विजयासाठी मैदानात उतरल्याचे चित्र दिसत आहे. कसबा तारळे मतदारसंघाच्या हाय व्होल्टेज लढतीत शेखर भैय्यासाहेब पाटील यांच्या पत्नी स्नेहल पाटील यांच्या उमेदवारीमुळे निवडणुकीत रंगत येणार आहे. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.